ओ सर, सर, एक्सक्यूज मी.
हाँ.
ओ सैफ के बारे में कुछ बताइए ना, आप उसके पड़ोसी है ना?
मैं पड़ोसी हूँ. उस रात मैं इतना जागरण किया हूँ. मेरे घर को लोग एक ही भिंत, सामायिक भिंत में हमारा घर है. तो क्या होता है, करीना और सैफ अली खान का कब पटिया ही नहीं. वो उसको कुतरे काळे काळवान तोंड के, वो उसको रांड के, जा तो चिनाल के, ऐसे मुझे गालियां भी रोज झगड़ा होता ही है. मुझे लगा ये नॉर्मल ही है, मैंने कुछ ध्यान नहीं दिया. मैं भी रात पाड़ी कर को आया था और सोया था. लेकिन 2:30 बजे क्या हुआ, 2-2:30 बजे, छोड़ तो रांड के, नाट तो रांड के, ऐसा करके चिल्लाने लगे. मैं क्या हुआ कर को मैं भी गया, देखा तो सैफ अली खान वाकला होता. मग वाकला होता आणि ह्यो जो जो चोरटा होता का नाही, तो मारालता. मग ती काय मारायला बघायला गेलो तर ते तिची पाकिट आणि ती पैसे मारालता. मी गेल्यानंतर काय, उगाच कसं आहे माहिती काय, म्हणजे मी जरी पिक्चरमध्ये नसलो तरी सुद्धा मला मार्शल आर्ट्स येते, हे सगळे येते. मी जे टांगड्यापासून उभारलो, खो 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 केलो का नाही, त्यावेळी माझी लुंगी सुटली, माझा टावेल तिथेच पडला. त्यावेळी त्या चोरट्यानं म्हणलं, आता ह्याच्यापासून आपलं काय टिकणार नाही. त्याला मारला आणि पळून गेला. तोवर करीना आली. काय हो भाऊजी, तुम्ही होता म्हणून माझा नवरा वाचला म्हणली आणि मला मिठी मारली. म्हणलं, अंगाला चटायची वेळ नाही म्हणली मला. म्हणली, तुम्ही 500 रुपये ठेवा. म्हणलं, पैशात चुकू नको, पैशाची मस्ती करू नको म्हणलं मी तिला. मग आता हाय बऱ्यापैकी चांगला आहे, शेजारी आहे म्हणून आता हाय. आता हाय वाटतो वहिनी आत. करीना वहिनी.
भाऊजी, पर्सनल कुछ मत बोलिए.
हा, ठीक आहे, ठीक आहे. पर्सनल कुछ मत बोलिये म्हणला, सगळ्या गावभर झाली ना, आता सांगा लागले ही. आणि माझा टावेल ठेवून घेतल्या. म्हणलं, कशाला बाई, तर तुमची आठवण म्हणून एकदा का विना शेजाऱ्याच्या घरला आलासा आणि माझा टावेल ठेवून घेतल्या. मी अंडरपॅन्टवर घरला आलो. तो इसको बारे में कुछ ही मत बचाइए, क्लिप आगे बाहर मत लीक कीजिए. धन्यवाद.